कल्की या चित्रपटातला महानायक आदरणीय अमिताभ बच्चन यांच्या पोस्टरला भला मोठा हार घालून स्वागत. पद्मविभूषण महानायक डॉक्टर अमिताभ बच्चन सेवाभावी संस्थेच्या वतीने श्री लक्ष्मीनारायण टॉकीज सोलापूरमध्ये कल्की हा चित्रपट रिलीज झाला असता पहिला दिवस पहिला शो जबरदस्त स्वागत करण्यात आला. यावेळी महानायक आदरणीय अमिताभ बच्चन यांच्या पोस्टरला सेवाभावी संस्थेचे अध्यक्ष विजय इप्पाकायल यांनी कुंदन लावून भला मोठा हार घालण्यात आला. यावेळी सेवाभावी संस्थेच्या वतीने सुपरस्टार अमिताभ बच्चनचा विजय असो, जय महानायक, जय जय महानायक, अश्वत्थामा की जय असे घोषणा देण्यात आल्या. यावेळी महानायक आदरणीय अमिताभ बच्चन यांच्या अँग्री यंग मॅन व जबरदस्त अभिनय बघून सेवाभावी संस्थेचे अध्यक्ष विजय इप्पाकायल, हनुमंत शलवादी, अंजन सज्जन, गणेश सातालोलू, अमन कुमार, राजू दासरी, लक्ष्मण सागे सर्व सदस्य व महानायक प्रेमी आनंद व्यक्त करत होते.
आज अत्यंत आनंदाचा दिवस आहे, कारण काय, पद्मविभूषण महानायक डॉक्टर अमिताभ बच्चन सेवाभावी संस्थेच्या वतीने ज्या चित्रपटाच्या आतुरतेने वाट पाहत होतो ते चित्रपट म्हणजे कल्की. आज या ठिकाणी सोलापूरमध्ये आज लक्ष्मीनारायण टाकीज येथे रिलीज झाला आणि त्याच अनुषंगाने पद्मविभूषण महानायक डॉक्टर अमिताभ बच्चन सेवाभावी संस्थेच्या वतीने जबरदस्त स्वागत आज या ठिकाणी महानायकांचा करण्यात आला. आणि या वयामध्येही आज महानायकांचे दर्शन अँग्री यंग मॅन म्हणून या चित्रपटामध्ये आम्हाला बघायला मिळालं आणि अत्यंत आनंद झाला. याच्यापुढेही महानायक अमिताभ बच्चनने असाच अँग्री यंग मॅनचा रोल सातत्य करावं असं मी या मुलाखतच्या माध्यमातून सांगू इच्छितो. धन्यवाद.